मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. जे नको होतं नेमकं तेच घडलं. ठाकरेंनी गळा लावला सर्वात मोठा मासा. भाजपात झाला सर्वात मोठा बंड. बड्या नेत्यांनी दिला uddhav thackeray यांना पाठिंबा. उद्धव बाळासाहेब ठाकरे ठरले सर्वश्रेष्ठ. भाजपामध्ये सर्वात मोठी फूट. भाजपाच्या या बड्या नेत्यांनी दिला आपल्या सर्व पदाचा राजीनामा व करणार महाराष्ट्राच्या राजकारणात आणखीन एका पक्षाची स्थापना. महाराष्ट्रामध्ये होतोय आणखीन एका नव्या पक्षाची सुरुवात. भाजपाच्या गोठ्यात नेमकं काय घडतंय, चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मित्रांनो, eknath shinde व ajit pawar सोबत घेत भाजपाने महाराष्ट्रामध्ये आपले वर्चस्व कायम ठेवले खरे, मात्र याच भाजपाला आता उलटी गिनती सुरू करण्याची वेळ आल्याचं समजत आहे. भाजपातील बडा नेता यशवंत सिंह यांनी आपल्या सर्व पदाचा राजीनामा देत भाजपावर आगपाखड केली आहे. यशवंत सिंह हे पुढे बोलताना म्हणाले की भाजपा ही पहिल्यासारखी पक्ष राहिली नाही. भाजपाने आपल्या ईडी सीबीआयच्या बळावर जे उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली हे मला अजिबात पटलं नाही. राजकारण करावं परंतु इतक्या खालच्या पातळीवर जाऊन केलं हे मला अजिबात आवडलं नाही. या भाजपाला नेमकं काय सिद्ध करायचं होतं हे अजूनपर्यंत हे भाजपाला सुद्धा कळलं नाही, असं म्हणत यशवंत सिंह यांनी आपल्या नवीन पक्षाची स्थापना केली आणि यापुढे मी माझ्या नवीन पक्षाच्या सर्व नेत्यांच्या सर्व मंडळीचा पाठिंबा हा uddhav thackeray यांना देणार आहे, अशी ही मोठी घोषणा केली. यावेळी यशवंत सिंह यांनी केली आहे. जुन्या काळातील जी भाजपा होती, ज्यावेळी अटल बिहारी वाजपेयी होते, ज्यावेळी लालकृष्ण अडवाणी होते, त्या काळातील भाजपा हीच खरी भाजपा होती. आता मात्र ही भाजपा आता राहिली नाही, असं म्हणत यशवंत सिंह यांनी भाजपाला खडे बोल सुनावलं. ज्या ठाकरेंच्या जीवावर भाजपा महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता कायम ठेवू शकली, ज्या ठाकरेंच्या नावामुळे भाजपा मोठी झाली, त्या ठाकरेंसोबत भाजपा तुम्ही असे वागायला नको होतं, असंही बोलताना यशवंत सिंह यांनी भाजपाला खडे बोल सुनावलं. तुम्ही उपकार विसरलात पण मी विसरणार नाही. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे माझ्यावर खूप उपकार होते, त्या उपकाराची परतफेड मी करणार आहे. मी माझ्या पक्षासह माझ्या नेते मंडळीसह खंबीरपणे uddhav thackeray यांच्या पाठीशी उभे राहणार आहे व त्यांना मी मदत करणार आहे, असं म्हणत यशवंत सिंह यांनी भाजपातील सर्व पदाचा राजीनामा देत uddhav thackeray यांना साथ दिली आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.
धन्यवाद.